ताई, बोला तुम्ही. ताई, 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 बोला तुम्ही, बोला. ताई, भेट घेतलेली आहे तुम्ही जरांगेंची, नेमकं काय बोलणं झालेलं आहे, काय सांगाल एकंदरीत आरक्षणाचा?
ना खूप विकनेस आलेला आहे. मी त्यांना विनंती केली आहे की डॉक्टरांशी सविस्तर माझी चर्चा झाली. चार दिवस त्यांनी काही खाल्लेलं नाहीये आणि त्यांना प्रचंड विकनेस आलेला आहे. आणि डॉक्टरांचं तेच म्हणणं होतं की अन्न चार दिवस काहीच पोटात न गेल्यामुळे त्यांना ट्रिमेंडस विकनेस आलाय. त्याच्यामुळे ते जरा त्यांना असं ड्राउझी असं फिलिंग येत आहे, म्हणजे थकल्यासारखं वाटतंय त्यांना, म्हणून त्यांना आराम करत होता. मी त्यांना म्हणत होते उठूच नका, पण सरपंचांचा आग्रह होता म्हणून दोन मिनिटं मी त्यांना म्हणले काळजी करू नका, तब्येतीची काळजी घ्या. सगळ्यांच्याच जबाबदाऱ्या आहेत, घरातले पण काळजी करत असतील ना अर्थातच. त्यामुळे आणि त्यांचं म्हणणं होतं की बीएमसीला मी विनंती करावी. मी कालही बीएमसी कमिशनरांना कॉन्टॅक्ट केला होता, आजही त्यांची मागणी आहे की बीएमसी कमिशनरांनी थोडा या भागामध्ये स्वच्छतेचा मोठा प्रश्न येतोय, तर स्वच्छता, टॉयलेट्स, आता महाराष्ट्रातून सगळेच जे प्रेम करतात सगळ्याच लोकांनी मिळून अन्नाचा प्रश्न आता बराचसा सुटलेला आहे. त्यामुळे आता जेवणासाठी व्यवस्थित अन्न आलेलं आहे. पण त्यांचं म्हणणं असं होतं की कॉर्पोरेशनला सांगून इथले सगळे जे टॉयलेट्स आहेत, पाणी आणि इथे चार लाईट्सची, रात्री अंधार होतो तर चार लाईट्सची मागणी केली आहे, ज्याला आता होकार दिसतात. चार लाईट्स म्हणजे लोक अंधारात आणि पाऊसही आहे, त्यामुळे चार लाईट्स इथे असले पाहिजेत. चार लाईट्सची मागणी आणि स्वच्छतेची मागणी ही सगळ्यात महत्वाची आहे. त्यामुळे आणि येताना आपणही पाहिलं असेल की प्रचंड अस्वच्छता आहे. तर मी आता म्युनिसिपल कमिशनरांना फोन करणार आहे आणि इथे या भागामध्ये स्वच्छता आणि आलेल्यांची सोय ही टॉयलेटची पण केलेली दिसली, पण त्याच्यातही स्वच्छता आणि अन्नाचं जे काय झालं असेल तिथे स्वच्छता, लोकांना गैरसोय होता कामा नये अशी विनंती महाराष्ट्र सरकारला करावी आणि बीएमसीला करावी अशी त्यांची मागणी आहे.
ताई, विरोधक आंदोलन करत आहेत.
हे बघा, मी तुम्हाला खरं सांगू,
होऊ द्या ना यार मराठी. थांब ना यार
आम्ही त्यांचे सगळ्यांचा निरोप हा माननीय मुख्यमंत्र्यांपर्यंत पोहोचवण्याची नैतिक जबाबदारी आमच्या सगळ्यांची आहे. माझी हात जोडून महाराष्ट्राच्या माननीय मुख्यमंत्र्यांना आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना विनम्रपणे माझी विनंती आहे की सगळ्या पक्षांना बोलवा, तातडीने एक ऑल पार्टी मीटिंग करवा आणि त्यातून पाहिजे असेल तर लगेच एक दिवसात अधिवेशन बोलवा आणि हा निर्णय मार्ग काढा. जर सरकारला करायचं असेल तर काय अवघड नाही करणं. आणि सगळ्याच पक्षाच्या लोकांनी, बघते तुम्ही तुमचा सगळ्यांचं कव्हरेज, मी आता पण माहिती घेतली आहे सगळ्यांची, सगळेच लोक येत आहेत तिथे भेटायला, कुणाचाच विरोध नाहीये. जर कुणाचाच विरोध नसेल तर माननीय मुख्यमंत्र्यांनी तातडीने कॅबिनेटमध्ये निर्णय घ्यावा आणि गरज पडली जर काही करायचं असेल कॉन्स्टिट्यूशन अमेंडमेंट वगैरे तर तातडीने त्यांनी एक असेंब्लीला उद्या बोलवावी. काय अडचण आहे? असेंब्ली अर्जंटली बोलवून टाका, दिवसभर नाही, चोवीस तास चर्चा करा आणि पास करून टाका. काय अडचण आहे?
सर्वपक्षीय बैठक बोलावली, सर्वपक्षीय बैठक बोलावली तर त्याच्यामध्ये ओबीसी नेते सुद्धा आहेत.
माझं म्हणणं आहे निर्णय
साहेबांनी असं म्हटलं होतं की घटनेत बदल करून आरक्षण देता येईल.
एक एक मिनिट, सर्वपक्षीय बैठक बोलावली तर त्यामध्ये ओबीसी नेते सुद्धा आहेत.
संजय राऊतांनी देखील म्हटलं की गृहमंत्री आहेत, त्यांना सांगा याबाबतचा निर्णय होईल. आता या सगळ्या याच्यावर विरोधक म्हणून तुम्ही टीका करताय असं सत्ताधाऱ्यांचं म्हणणं आहे.
सत्ताधाऱ्यांच्याच हातात आहे निर्णय. ते यांनी आमच्यावर टीका करायची का? जे सत्तेमध्ये आहेत आणि आज जे आमच्यावर सत्ता टीका करतायत त्यांनी किती वर्ष काँग्रेसमध्ये काढली, त्यातले किती वर्ष आमच्याच बरोबर होते. हे दुर्दैव आहे की वास्तवतेत कोणी जगत नाहीयेत आता सत्तेतले लोक.
राजकारण केलं जातं म्हणताय,
कसं काय कसं
विरोधकांचा तोड फोडेल असं मुख्यमंत्री म्हणतायत.
मला एक सांगा, दोन हजार अठरा मध्ये का कुठल्या वर्षी देवेंद्र देवेंद्रजीच म्हणले होते ना, त्यांचं असेंब्ली मधलंच भाषण आहे ना, बरोबर आहे ना? देवेंद्र फडणवीसजी जेव्हा विरोधी पक्ष नेते होते तेव्हा त्यांचं भाषण आहे. आज अडीचशे खासदार आहे, आमदार आहेत, अडीचशे आमदार. काय लागतंय? एक चुटकी में काम जर करायचं असेल तर का नाही करू शकत? त्यांनी तातडीने त्यांनी तातडीने सर्व पक्ष मीटिंग बोलवावी, असेंब्ली बोलवावी. एवढा मोठा मॅन्डेट महाराष्ट्राच्या मायबाप जनतेने त्यांना दिलेला आहे, त्याचा वापर कॉन्ट्रॅक्ट किंवा मोठे रस्ते करायच्या ऐवजी समाजाच्या साठी करा, अशी माझी विनम्र विनंती.
ताई, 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 ओबीसी नेते, ताई, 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 ओबीसी नेते सुद्धा या सर्वपक्षीय बैठकीमध्ये येणार आहेत.
एक पहिलं मराठी, पहिलं मराठी.
त्यामुळे ओबीसी मधून आरक्षण हवंय, त्याला ओबीसी नेते मान्यता देतील असं वाटतं का?
अहो, चर्चा तर झाली पाहिजे, लोकशाही आहे.
कारण मागच्या बैठकीमध्ये सुद्धा असंच बिघाड झाला होता.
अजून हुकम अजूनही हुकुमशाही नाही आणि आम्ही हुकुमशाही होऊ देणार नाही. आमचं म्हणणं आहे, चर्चेला आम्ही सगळेच तयार आहेत. तर माननीय, माझी विनम्र विनंती आहे महाराष्ट्राच्या माननीय मुख्यमंत्र्यांना की सगळ्यांना बोलवा आणि मार्ग काढा. एवढा मोठा मॅन्डेट महाराष्ट्राच्या मायबाप जनतेने, अडीचशे अडीचशे आहेत ना आमदार, किती आहेत त्यांचे आमदार? अडीचशे आमदार आहेत त्यांच्याकडे. काय अडचण आहे?
नाही, विखे पाटील असं म्हटले की मनोज जरांगे पवार साहेबांना विचारणार का राजकारणात ओबीसीतून आरक्षण कसं द्यायचं?
नहीं, हिंदी में हिंदी में जाना
पवार साहेबांना टार्गेट केलं जातं की पवार साहेबांची भूमिका
ठीक आहे हो. बघा ना, विरोधी पक्षात आले तरी ते सगळं आदरणीय आदरणीय पवार साहेबांकडूनच लोकांची अपेक्षा आहे. आदरणीय पवार साहेब तर विरोधी पक्षात आहेत तरी लोक
नहीं, हिंदी में जाना चाहेंगे.
मराठी पहिलं.
पवार चार वेळा मुख्यमंत्री झाले तरी मराठ्यांना ओबीसी मधून आरक्षण दिलं नाही, काय सांगाल याबद्दल?
आता तुम्ही सत्तेत आहात ना, अकरा वर्ष आहात ना, गल्ली टू दिल्ली सगळीकडे तुमचीच सत्ता आहे, करून दाखवा तुम्ही. आम्ही कुठे नाही म्हणतोय, आमची सहकार्याची भूमिकाच आहे.
नहीं, हिंदी में हिंदी में जाना चाहेंगे. आज आप मनोज जरांगे पाटिल को मिलना है, ऑल पार्टी मीटिंग की आपने आज मांग की है, क्या कहेंगे?
मेरी पहले दिन से मांग है कि ये लोकतंत्र में चर्चा होनी चाहिए. इतना बड़ा मैंडेट इस सरकार को मिला है. मेरी बड़ी विनम्रता से मेरी महाराष्ट्र के माननीय मुख्यमंत्री और दोनों उप मुख्यमंत्री से विनती है कि आप चर्चा करवाइए, अर्जेंटली निर्णय लीजिए और अगर सबका साथ है तो इन्हीं का लाइन है ना, सबका साथ सबका विकास, तो सबका विकास करिए.
अ, मनोज जरांगे पाटिल उनके भाषण में देवेंद्र फडणवीस को ज्यादा टारगेट करते हुए दिख रहे थे, बल्कि एकनाथ शिंदे ने उनको वादा किया था कि आपको जो है आरक्षण मिलेगा.
देखिए, मेरे ख्याल से आज जो महाराष्ट्र के मुख्यमंत्री है, मुझे फिर उनसे विनती है, बड़ी विनम्रता से उनको विनती कर रही हूँ कि आप सबको बुलाइए और देखिए, इतना बड़ा मैंडेट उनको मिला, असेंबली बुलाइए और ले लीजिए निर्णय. किसने रोका है?
काही तिसरा दिवस आहे, तीन दिवसामध्ये सुद्धा इतर राज्य सरकारचे कोणी शिष्टमंडळ आले नाही, ती शिंदे समितीला पाठवलं. त्यामुळे राज्य सरकारचाही अवमान झाला, शिंदे समितीचाही अवमान झाला, मुख्यमंत्र्याचाही अवमान झाला असं म्हणलं जातं.
नाही, हे दुर्दैव आहे की महाराष्ट्राच्या सरकारने कुणाला तरी जबाबदार व्यक्तीला पाठवायचं होतं, कारण का ही लोकशाही आहे. लोकशाहीमध्ये चर्चा झालीच पाहिजे आणि आंदोलनकर्त्यांचं ऐकून तर घेतलं पाहिजे. नाही, दडपशाही नाही, लोकशाही आहे. लोकशाहीच्या मार्गाने तुम्ही शांततेच्या मार्गाने कोणीही आंदोलन करत असेल तर ते आपल्या संविधानात तो अधिकार बाबासाहेबांनी दिलाच आहे आपल्या सगळ्यांना.
ताई, अ, तलेगांव जा चुके हैं,
तुम्ही एकत्र
मुझे नहीं पता वो कहाँ है, नहीं वो नहीं पता मुझे कहाँ है. मैं बड़ी मैं बड़ी विनम्रता से महाराष्ट्र सरकार को विनती कर रही हूँ कि यहाँ सफाई होनी चाहिए, यहाँ जो टॉयलेट्स है वो साफ होने चाहिए और दूसरी बात, यहाँ लाइट्स रात को नहीं लेते तो सबको दिक्कत होती है, तो थोड़ा लाइट यहाँ लगाने चाहिए. और मेरी बड़ी विनम्रता से सरकार को विनती है कि आप एक ऑल पार्टी मीटिंग बुलाइए और निर्णय लीजिए, असेंबली बुलाइए अर्जेंटली. क्या दिक्कत है?
मैडम, कल मंडे कल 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 मंडे है.
नाही, पण असेंब्ली बोलवल्यानंतर विरोधी पक्षाची भूमिका काय?
कल से इस पूरे परिसर में जो जो मुंबई जो
एक मिनिट, एक मिनिट, मराठीत विचारतो.
आमची पूर्ण
मुंबई कर
नाही नाही
आमचं म्हणणं आहे, चर्चेला आम्ही कधीही बसायला तयार आहोत.
नाही काल काल फडणवीस असं म्हणाले की तिन्ही पक्षाचं म्हणणं ओबीसीला आरक्षण द्यायचं का, ओबीसीला आरक्षण द्यायचंय का,
अरे नाही वही है रे.
मी नाही नाही हा हा मुद्दा नाही.
असं त्यांनी सांगावं.
माझं म्हणणं आहे, निर्णय कोण घेणार? जबाबदार आज आज निर्णय कुणाच्या हातात आहे? विरोधी पक्षाच्या का सरकारच्या? कोणाच्या हातात आहे?
सरकार.
सरकारच्या. मग सरकारने याची उत्तर दिली, आमच्या अंगावर टाकून उपयोग काय? आता सत्ता, मुख्यमंत्री व्हायचंय ना, सगळे पक्ष घर फोडून झालाय ना, मग आता निर्णय घ्यायची वेळ आलेली आहे. आमचे पक्ष फोडले, आमची घरं फोडली ना, आता घ्या ना निर्णय. बसलाय ना दोन अडीचशे आमदार घेऊन, मग घ्या निर्णय. सत्ता नुसती लाल बत्तीची गाडी, प्रायव्हेट प्लेन आणि हेलिकॉप्टर नसतं. मायबाप जनतेच्या सुख दुःखात माणूस असला पाहिजे, त्याला खरा नेता म्हणतात.
मैडम, आज बीजेपी की तरफ से कहा जा रहा है कि जो मराठा के लिए जो सबसे ज्यादा काम किया है, वो भाजपा ने ही किया है.
अभी कहने के लिए कुछ भी कह सकते हैं, ये वो वक्त नहीं है. और जुम्मे जुम्मे अभी तो आया है दस साल, सत्तर साल से महाराष्ट्र और देश किसने चलाया है?
मैडम, कल से
अरे पर अभी तो है ना, ग्यारह साल से वही तो है ना, एक दो साल से नहीं, ग्यारह साल से गली से दिल्ली तक उन्हीं की सरकार है. अरे
मॅडम, कल से कल मॅडम मॅडम एक एक आखरी मॅडम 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 एक शेवटचा मॅडम, एक एक शेवटचा मॅडम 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 एक एक मॅडम, एक शेवटचा प्रश्न आहे.
अरे अरे हा काय काय तुला देते देते.
एक शेवटचा. हा, ठीक आहे.